नमस्कार साप्ताहिकाच्या दोन हजार एकोणीस साली इथेच झाली होती सभा आमचे स्नेही संजय बनसोडे सोडून गेले दुःख आहे मला त्याच वाईट वाटत आम्ही सगळे त्यांचा प्रचार करायला आघाडीवर होतो आज ते आम्हाला सोडून गेले असं आम्हाला खरंच खूप हो दुःख आहे आणि माझी आशा आहे विधानसभा जशा जवळ येतील तर ते पुन्हा महाविकास आघाडीमध्ये यावेत आणि ते येतील करूया अशी अशी प्रार्थना करूया